शेतकऱ्याचं कल्याण व्हावं आणि खऱ्या अर्थात ज्यांच्याजवळ राहायला घर नाही आहे, खायला अन्न नाही आहे, शरीरावर कपडा नाही आहे, त्या दरिद्र नारायणाला आम्ही परमेश्वर मानू, त्याची निरंतर सेवा करू आणि ज्या दिवशी त्याला रोटी, कपडा आणि मकान मिळेल त्या दिवशी आपलं स्वप्न पूर्ण झालं असं आम्ही समजू. हे अंत्योदयाचा विचार आमचं उद्दिष्ट आहे. जेवढ्या योजना भारत सरकारने मोदीजींच्या नेतृत्वाखाली तयार केल्यात त्या प्रत्येक योजनेमागे गरिबाचं हित कसं होईल याचा विचार केलेला आहे. उज्ज्वला योजना आली, 9 लाख लोकांना फायदा मिळाला, गॅसचे सिलेंडर मिळाले, शेगड्या मिळाल्या. आयुष्य योजना आली, किती योजना आहे. प्रधानमंत्री आवास योजना आली, शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे जमा होऊन राहिले आहेत. आयुष्य योजनेमध्ये 5 लाख रुपयाचा इन्शुरन्स झालेला आहे. सगळ्या गोष्टीचा जर विचार कराल ते समाजातले जे शोषित आहे, पीडित आहे, त्यांचं कल्याण कसं होईल याच्या आधारावर आर्थिक नीती ठरलेली आहे. मला आत्ताच काही दिवसापूर्वी माझी मुलाखत झाली, एका विदेशी दूरचित्रवाणीने घेतली आणि मला त्यांनी विचारलं की तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात चांगलं काम कोणतं आहे, मोठं काम कोणतं आहे. मी खूप टनेल बांधल्या, रोड बांधले, हायवे बांधले, महाराष्ट्रात तेवढेच होते 2-3 प्रोजेक्ट, आपला वरळी बांद्रा सीलिंक, 55 उड्डाण पूल, मुंबई पुणा हायवे. पण आता तुम्ही भारतात खूप बांधले, 2.5 लाख कोटी रुपयाचे मी टनेल बांधतो आहे. तर त्यांना असं वाटलं की 36 एक्सप्रेस हायवे बांधतो आहे, तर त्यांना वाटलं की मी हे सांगेन. मी सांगितलं माझ्या आयुष्यात सगळ्यात मोठं काम कोणतं झालं असेल तर माझ्या लहानपणी माझ्या आईबरोबर आणि बहिणीबरोबर जेव्हा मी स्टेशनवर जायचो तेव्हा सायकल रिक्षामध्ये बसायचो आणि आमच्या महालातून तो रिक्षा जेव्हा टिळक पुतळ्यावर जायचो, चढाव होता असा, तो बिचारा उतरून त्याच्या अंगातून घाम गळायचा आणि तो मोठ्या मुश्किलीने ते खिचण्याचा प्रयत्न करायचा. ते दृश्य मनाला अतिशय दुःख देणार होतं. <coughs> मी मंत्री झाल्यानंतर पहिला नियम तयार केला, मेकॅनाइज ड्रिव्हन ई रिक्षा देशात आणला, ई कार्ट आणलं. आणि आज मला आनंद आहे की जे 1.5 कोटी लोक माणूस माणसाला खिचण्याचं काम करत होते, काही मेकॅनिकल रिक्षामधून आणि काही खांद्यावर रिक्षातून झारखंड, बंगाल, नॉर्थ ईस्टमध्ये, ती प्रथा या देशातून पूर्णपणे संपुष्ट झाली, संपली. की या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही आहे, तो ऊर्जादाता झाला. ऊर्जादाता नाही तर इंधनदाता झाला. आता इथेनॉलवरचे 300 पंप देशात उघडण्यास सुरुवात झालेली आहे. माझ्याकडे गाडी आहे, ती गाडी 100% इथेनॉलवर चालणारी टोयोटाची इनोव्हा गाडी आहे. 60% वीज तयार करते आणि 40% इथेनॉल वापरलं तर ॲव्हरेज हिशोब पेट्रोलच्या तुलनेत केला तर 25 रुपये लिटर पेट्रोलचा भाव येतो.
बजाज, TVS, hero, Honda या सगळ्यांनी टू व्हीलर तयार केलेल्या इथेनॉलवरच्या. या नाशिक जिल्ह्यातला शेतकरी इथेनॉल तयार करतो. मक्यापासून इथेनॉल तयार होतं, बांबूपासून तयार होतं. आता पानिपतमध्ये इंडियन ऑइलने एक नवीन प्रोजेक्ट टाकला आहे की आपलं जे राईस स्ट्रॉ आहे, परळी, ते जाळल्यामुळे दिल्लीत प्रदूषण होत होतं. त्या राईस स्ट्रॉपासून 1 लाख litre ethanol per day, 150 ton bitumen आणि 76,000 ton bio aviation fuel, sustainable aviation fuel म्हणजे हवाई इंधन तयार होणार आहे. मी स्वतः स्पाइस जेटचं विमान डेहराडूनवरून दिल्लीला शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इंधनावर आपल्याकडे येऊन पोहोचलं. आता तो दिवस आता दूर नाही आहे की आपल्या देशातला शेतकरी हवाई इंधन तयार करेल. पेट्रोल डिझेलचं 16 लाख कोटी रुपयाचं इम्पोर्ट कमी होईल आणि यातले 10 लाख कोटी जरी वाचले तरी ते शेतकऱ्यांच्या घरात जातील आणि शेतकरी समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. मी परवा आमच्या इथे मलकापूरला आलो होतो सभेला. एक मुलगा चहा घेऊन आला होता. म्हटलं, तू काय करतो? म्हणून मक्याचं ट्रेडिंग करतो. साहेब म्हणे, आपण मक्यापासून इथेनॉल सुरू केलं, एवढा फायदा झाला म्हणे की 1200 रुपये टन मक्याचा भाव होता, आता 2200 रुपये झाला, 2200 रुपये क्विंटल झाला. मक्याला भाव का मिळाला? कारण इथेनॉल सुरू झालं. तांदूळापासून इथेनॉल सुरू झालं. बांबूपासून, नुमालीगड आसाममध्ये आम्ही बांबूपासून इथेनॉल तयार केलं. आता पेट्रोल डिझेल इम्पोर्ट करण्याची गरज नाही आहे. मी इलेक्ट्रिक गाड्या आणल्या, बसेस आणल्या, डबल डेकर बस मुंबईत लॉन्च केली, स्कूटर आणल्या, कार आणल्या. मला पत्रकार विचारायचे की इलेक्ट्रिक गाडी रस्त्यात बंद पडली तर धक्का कोण मारणार? तुम्ही मारायला येणार का? एकही गाडी बंद नाही पडली. आता मी त्यावेळी सगळ्यांना सांगायचो की इलेक्ट्रिक गाडी बनवा, इलेक्ट्रिक ट्रक बनवा. लोक म्हणायचे, चालेल का? आता वेटिंग लिस्ट आहे. Electric scooter, electric auto rickshaw, e rickshaw, electric bus, आता डबल डेकर बस आली. आणि तो दिवस दूर नाही आहे की नाशिक ते मुंबई तुम्ही इलेक्ट्रिक बसमध्ये प्रवास कराल, एअर कंडिशन बसमध्ये, आणि तिकिटाचा दर डिझेल बसपेक्षा 30% कमी राहील. 30%. मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, मी सांगतोय, माझ्यावर विश्वास ठेवा. कारण जिथे 100 रुपयाचं डिझेल लागतं तिथे 10 रुपयाची वीज लागते. आणि मग येणाऱ्या काळामध्ये हे सगळं परिवर्तन कुणामुळे झालं? हा देश बदलतोय, रोजगाराची निर्मिती होते आहे. काही गोष्टी आहेत त्या करायची गरज आहे. विशेषतः शेतमालावर निर्यात करत असताना त्याला खुली छूट.